हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता मी तयार झालेली आहे, दिसतच असेल तुम्हाला. तर आज आहे शनिवार, तर आज आहे शनिवारचं मार्केट, तर त्याच्यासाठीच मी तयार झालेली आहे. चला निघूया आता मार्केट. चला तर आता निघाले आहे आणि भरपूर असं ढग आलेले आहेत, बघू शकता वातावरण, आभाळ पण किती सुंदर निळं निळं दिसत आहे. चला तर आता जाऊया मार्केटला. तर वाजले आहेत सात. चला निघतात आता. चला तर घरी पोहोचलेले आहे आणि येताना मन मस्त आणलेली आहे कुल्फी. तर मस्त एन्जॉय करायचा आता कुल्फीचा. आणि तरकारी पण मार्केट पण झालेलं आहे. तर बघा इथे ही आहे बच्चलकुरा. आपल्या इकडे काय म्हणतात हे मला माहिती नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही आहे तोटकुरा, कोथिंबीर, पालक. चला आता हे पूर्ण निवडून घ्यायचं आहे. तर मोगऱ्याचा हार आणलेला होता मी डोक्याला लावण्यासाठी, तर ते हार घेऊन मुलगी मस्त डोक्याला लावून तयार होऊन बसलेली आहे. तर चला पहिल्या सीझनचे मँगो मी घेऊन आलेले आहे आंब्याचा रस बनवण्यासाठी, कारण मुलांना आमरस पुरी भरपूर आवडते त्याच्यासाठी. तर इथे मी दीड किलो आंबे घेतलेले आहेत, छानपैकी येलो छान होते आणि स्वीट पण होते छान, त्याच्यासाठी एक दीड किलो आणलेले आहे. तर हे मला एक शंभर रुपयाला दीड किलो दिलेले आहेत.
खायचे, कापून खायचेच होते मँगो. जे आमरससाठी यूज करतात ते नाही आहेत, माचवायचे, माच घातलेले मँगो नाही आहेत, हे कापून खाण्यासाठीच आहेत. पण त्याचा पण आमरस खूप छान होतो, त्याच्यासाठी मी हे घेतलेले आहेत. तर मुले पण मला हेल्प करत आहेत आमरस बनवण्यासाठी. आणि जो म्हणजे मार्केटमधून आणले तसे आंबे, त्यांचं एकच नाद होता की मम्मी आमरस लवकर बनव, आमरस लवकर बनव. तर चला आता बनवूया आमरस. तर मँगो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मुलांनी मला हेल्प केली मँगोचा रस काढण्यासाठी, माचवून पण छान दिले. आणि चला बघा, हे पूर्ण मँगोचा रस काढून घेतलेला आहे. आणि आता कोय पण आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. गर भरपूर असतो कोयीला, ते पण क्लीन करून घ्यायचं आहे छानपैकी. तर इथे स्वच्छ हाताने, हात स्वच्छ धुवूनच मी क्लीन करत आहे. मलाही जास्त असं करायला नाही आवडत हाताने, पण मी थोडंसं फक्त कोयीचे काढले आणि आणि ते करता करता एकदम हातातून कोय माझ्या निसटून पडली. <laughs> तर एकदम सुळसुळ होत्या ना, ते एकदम घसरत होत्या हातातून, बसत नव्हत्या व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. तर हळूवारपणे केले, दोनदा तीनदा असं निष्ठतच होत्या. तर तुम्ही हे मँगोचा ज्यूस मिक्सरमध्ये पण काढू शकता आणि हातानं पण करू शकता, पण मिक्सरचा तेवढा छान नाही लागत जेवढा आपण हाताने व्यवस्थित बनवतो ना तेवढा. तर मला असाच बनवायला आवडतो, मी म्हणून असाच बनवते. तर याच्यामध्ये जास्त मी पाणी पण घालत नाही आणि जेवढा घट्ट आणि छान बनवला ना आपण तेवढा टेस्ट खूप छान लागतो मँगो रसचा. तर इथे मी पूर्ण जे कोय आहे ना त्याचं मी गर काढून घेत आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्ही हवा असेल तर चम्मचनं पण काढू शकता, पण कोय हातातून निसटते म्हणून मी हातानेच पूर्ण त्याचा गर काढून घेतलेला आहे व्यवस्थित. मग त्याच्यानंतर आपल्याला हा ढवळून घ्यायचा आहे आमरस एका मिक्सरच्या साहाय्याने. जी मिक्सिंग चाळ येते ना मिक्स करायची कॉफीची किंवा हा कॉफीचीच, त्याच्याने मी छान मिक्स करून घेणार आहे. आणि आमरस पण खूप छान झाला होता. हवा असेल तर तुम्ही याच्यात गूळ पण घालू शकता किंवा साखर पण घालू शकता, पण साखरच घाला, कारण आमरस हा थोडासा काळवट पडतो, त्याच्यासाठी साखरच घालायची. तर मी इथे साखरच घालणार आहे, गूळ नाही घालणार. मग आता हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि बघा मुलं पण हे मिक्स मिक्सरचं जे आहे ना त्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेत आहेत व्यवस्थितपैकी. तर मी हे मिक्सरला बिलकुल लावून घेतलेलं नाही आहे आणि थोडीशी याच्यामध्ये मी साखर पण घातली आहे चवीपुरती. तर गोड झालेला नव्हता जास्त आमरस, म्हणून मी थोडीशी साखर घातली, जास्त नाही, एक तीन ते चार चमचेच घातलेली आहे. आणि नंतर छान झाला आमरस. सगळं मिक्स करून हे मी छान फ्रीजमध्ये एक तासभर ठेवलं, कारण आमरस थंड होण्यासाठी खूप छान लागतो. थंड झाल्याच्या नंतर गरम गरम पुरी आणि आमरस मस्त एन्जॉय करतात मुलं पण, त्यांना आवडतो आमरस. मुलाला तर असंच पिण्यासाठी आवडतं, खूप छान लागतो म्हणून त्यानं पुरीसोबत जास्त खाली नाही, पण नॉर्मलच पिऊन घेतला आमरस त्याने मस्त गिलासामध्ये घेऊन. तर इथे तयार झालेला आहे आमरस. चला आता हे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी तयार झालेला आहे. त्याच्यानंतर पुऱ्यांची तयारी करायची.
चला तर इथे पुऱ्या आहेत चालू माझ्या फ्राय करायला. आणि आमरस तर झालेलाच आहे. तर इथे केलेली आहे सुकी वांग्याची भाजी मस्त. आणि पुऱ्या पण मी फ्राय करत आहे. इथे लाटून घेत आहे पुऱ्या छानपैकी. आणि युक्तीचं चालू आहे आमरस आणि पुरी खाणं बघा, कारण तिला आमरस पुरी खूप आवडतं त्याच्यासाठी. चला तर आता तळून घेत आहे. झाला मग स्वयंपाक, मग जेवण वगैरे करायचं.
तर आमरस झालेला होता, पुऱ्या पण झाल्या. तर मुले खायला बसली आमरस पुरी. तर ते शूट घ्यायचं मी विसरून गेले स्वयंपाकाच्या नादामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया.